मतदार यादीतून नाव वगळण्याचा प्रयत्न केला असून प्रशासनाकडे लेखी तक्रारी दाखल करण्यात आल्या.
मतदार यादीबाबत हरकत नाही, अज्ञात व्यक्तीकडनं नावाचा गैरवापर झाल्याचा दावा. मतदार यादीतून नावं वगळण्याचा प्रयत्न, प्रशासनाकडे लेखी तक्रारी दाखल. राहुरीनगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात लवकरच होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीच्या प्रक्रियेवरनं राजकीय वातावरण तापू लागले. मतदार यादीतनं नावं वगळण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडनं होत असून याबाबत प्रशासनाकडे तक्रारी दाखल करण्यात येत आहेत. अहिल्यानगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी आणि धनगरवाडी जेऊर तालुका नगर येथील रहिवासी इंद्रभान अशोक बारगळे यांनी प्रारूप मतदार यादीतील हरकती संदर्भात निवडणूक अधिकारी आणि तहसीलदार अहिल्यानगर यांच्याकडे लेखी अर्ज सादर करून आपली भूमिका स्पष्ट केली. दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता मौजे तलाठी कार्यालय पिंपळगाव माळवी इथं प्रारूप मतदार यादीवरील हरकती संदर्भात त्यांना नोटीस प्राप्त झाली होती. मात्र अर्जात त्यांनी स्पष्ट नमूद केलंय की आपल्या नावाबाबत त्यांनी कोणत्याही प्रकारची हरकत दाखल केलेली नाहीये. त्यांच्या नावानं अज्ञात व्यक्तीकडनं किंवा काही राजकीय हेतूनं चुकीच्या पद्धतीनं हरकत दाखल करण्यात आली असण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे.
नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघातील मौजे पिंपळगाव माळवी व तसेच धनगरवाडी जेऊर या दोन गावातील मतदार यादी प्रा प्रारूप मतदार यादीमध्ये हरकती घेण्यात आल्या. त्यामध्ये माझ्या पिंपळगाव माळवीमध्ये जवळजवळ अडीचशे ते तीनशे नाव होते. त्या नावं असल्यामुळे आणि तसेच धनगरवाडी गावामध्ये पाच नावं अशा माझ्या नावाने अर्ज आला होता. तर परंतु मी कुठल्याही प्रकारे कुठेही सही न करता, कुठेही अर्ज न देता मी तसेच आत्ता आत्ताच मी मला सकाळी तलाठी भाऊसाहेब यांनी मला सकाळीच आर म्हणजे फोनद्वारे माहिती दिली व त्यांनी सांगितलं तुमच्या हरकती घेतलेली आहे असं असं. तर आम्ही गावातील ज्येष्ठ व्यक्तींना घेऊन मी न नगर तहसील कार्यालय या ठिकाणी या ठिकाणी मी निवडणूक अधिकारी साहेब यांच्याशी चर्चा करून त्यांना समक्ष भेटून व लेखी अर्ज द दिला, त्यांना समक्ष भेटून त्यांना अर्ज दिला की गावातील एकही व्यक्तीचं नाव मतदार यादीतून कमी होणार नाही व करू नये अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. कारण नावाचा गैरफायदा घेऊन माझ्या नावाचा गैरफायदा घेऊन किंवा सहीचा, कारण मी आतापर्यंत कुठेही म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये मी आजपर्यंत तहसील कार्यालयामध्ये अजूनपर्यंत एकही प्रकारचा गावातून अर्ज दिलेला नाही.
नमस्कार, मी वाकृष्ण विठ्ठल. मी पिंपळगाव माळवी येथील रहिवासी असून आदिवासी समाज समाजातील युवक आहे. तसेच ग्रामपंचायतीमध्ये आत्ता आम्हाला सांगितल्यानुसार एक यादी प्रसिद्ध झाली. त्या यादीमध्ये ती नावे दुबार मतदार नसून आम्ही जवळपास वीस वर्षापासून मतदान करीत आहो आलेलो आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की या ह्या नावामध्ये कुठलाही आक्षेप करू नये आणि जी नावे जशी आहेत तशीच राहावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
मी देवीदास यादव शिंदे, राहणार पिंपळगाव माळवी. कित्येक वर्षापासून मी मतदान करत आलो आहे पिंपळगाव माळवीमध्ये. त्याच्यामध्ये आम्हाला तलाठी भाऊसाहेब यांना हरकत देण्यात आली की पिंपळगाव माळवीमधले अ, यांच्या मतदार यादीतून नाव कमी व्हावं. आम्ही आत्ता पण रहिवासीच पिंपळगाव माळवीमध्ये, तरी पण माझ्या आईचं व माझं नाव अ, यादीतून काढण्यात आलं होतं. तरी पण माझं एवढीच अ, प्रशासनाला विनंती आहे का यादीतून नाव कमी करावं नाही, यासाठी प्रशासनाला विनंती करतो. व आम्ही गोरगरीब माणसं हे.
या संपूर्ण प्रक्रियेशी आपला कोणताही संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसंच या प्रकरणाची सखोल चौकशी करून स्वतःसह इतर सर्व पात्र मतदारांची नावं अंतिम मतदार यादीत कायम ठेवावीत अशी नम्र विनंती त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान या विषयावर रावसाहेब वागसकर, गोवर्धन मोरे आणि सर्जेराव मते यांनी देखील स्वतंत्रपणे तक्रारी दाखल केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळं हा प्रकार वैयक्तिक नसून अनेक नागरिकांच्या नावाबाबत एकसारख्या तक्रारी समोर येत असल्यानं प्रकरणाला अधिक गंभीर स्वरूप प्राप्त झालंय. पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीत कथित हस्तक्षेप, चुकीच्या हरकती आणि नाव वगळण्याच्या आरोपांमुळे निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या संपूर्ण प्रकरणावर प्रशासन कोणती भूमिका घेतं आणि चौकशीतून काय निष्पन्न होतं याकडे आता संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलंय.
ठिकाणी नगर तहसील कार्यालयामध्ये नगर तालुक्यातील नगर आणि पाथर्डी तालुका राहुरी मतदारसंघ यामधील सर्व गावातील मंडळी या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं जाब विचारण्यासाठी व निवेदन देण्यासाठी आलेली आहेत. कारण की नगर तालुक्यातील काही गाव सर्वच सर्व गावांमध्ये त्या ठिकाणी बोगस तक्रारदार उभे करून त्या ठिकाणी दुबार नावं दाखल केली आहेत. त्याविषयी कोणीतरी तक्रार केली पण ते सर्व लोक बोगस आहेत. त्याचा जाब विचारण्यासाठी नगर तालुक्यातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारलं की आपल्याकडं ज्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत त्या तक्रारीमध्ये आपल्याकडं जे तक्रारदार आहेत त्या तक्रारदारांची तुम्ही शहानिशा केली का, की ती तक्रारदारांचं काही व्हेरिफिकेशन केलं आहे का? तर ते कुठल्याही पद्धतीचं व्हेरिफिकेशन झालेलं आम्हाला आढळून आले. गावागावामध्ये जे तक्रारदार आहेत त्या तक्रारदारांनी कुठल्याही प्रकारची तक्रार न करता सुद्धा निवडणूक निर्णय अधिकारी कोणत्या तरी दबावाखाली राजकीय त्या ठिकाणी काम करताना आम्हाला आढळून त्या ठिकाणी आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी डोंगरगावचे सरपंच, मते सरपंच, मते मेजर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या नावाने सुद्धा बोगस तक्रार करण्यात आलेली आहे की गावामध्ये काही दुबार मतदार आहेत म्हणून, आणि त्याच्या काही मंडळींना त्या ठिकाणी गावातील नोटिसा सुद्धा गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी बाराबाबळीचे माजी सरपंच गोवर्धनजी मोरे आहेत, रावसाहेबजी वागसकर आहेत, यांच्या नावाने सुद्धा बोगस तक्रार त्या ठिकाणी आलेली आहे. आणि गावामध्ये काही लोकांना त्या दिवशी नो नोटिसा गेलेल्या आहे की आपलं दुबार याच्यामध्ये नाव आहे म्हणून. या ठिकाणी आमचे ग्रामपंचायत सदस्य पिंपळगाव माळवीचे इंद्रभानजी बारगळ हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. यांच्या नावाने सुद्धा त्या ठिकाणी बोगस तक्रार गेलेली आहे की गावामध्ये पिंपळगावामध्ये काही मतदार हे बोगस आहेत आणि त्या ठिकाणी तलाठी तहसीलदार यांच्या आदेशाप्रमाणे नोटिसा गेलेल्या आहेत. तर ह्या सर्व नोटिसा काढण्याचं काम ज्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे यांनी कोणत्याही प्रकारने तपासलेलं नाही की ही तक्रार खरी आहे काय खोटी आहे. परंतु या सर्व प्रकरणामध्ये असं निदर्शनात येतं की आमचे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं काही दिवसापूर्वी दुःखद निधन झालं आणि काही येत्या दिवसात पोटनिवडणूक त्या ठिकाणी ला लागणार आहे. आणि आमचे जिल्ह्याचे युवा नेते माननीय अक्षयदादा कर्डिले साहेब यांची कुठंतरी भीती ही विरोधक या राहुरीचे माजी मंत्री तनपुरे यांना वाटतीये. त्यामुळं गावागावामध्ये त्या ठिकाणी मतभेद निर्माण करायचा, गावागावामध्ये दंगली घडवून आणायच्या, वातावरण गढूळ करण्याचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. पडद्यामागून हे बोगस तक्रारदाराच्या पाठीमागं तेच आहेत आणि एक राजकीय दबाव या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर ते टाकण्याचा प्रयत्न करतात. पण नगर तालुक्यातील जनता त्यांना माहिती नाही. ही जनता स्वर्गीय आमदार कर्डिले साहेबांची त्या ठिकाणी खमकी जनता आहे. ही प्रस्थापितांची नाही तर विस्थापनच्या नेत्यांची जनता आहे आणि त्या ठिकाणी ही कोणत्याही प्रकाराला बळी पडणार नाही आणि कोणत्याही क्षणाला न घाबरणारी जनता आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही अक्षयदादा कर्डिले यांच्याशी सकाळी चर्चा केली का आपल्या नगर तालुक्यातील गावागावामध्ये असं निदर्शन पाथर्डी मतदारसंघामध्ये असं निदर्शनास आलंय की त्या ठिकाणी दुबार नोंदणीचे बोगस अर्ज त्या ठिकाणी त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं आम्ही नगर तालुक्यातील सर्व जनता ही त्यांच्या सांगण्यावरून त्यांच्या आदेशावरून या ठिकाणी सर्व नगर तालुक्यातील जनता जाब विचारण्यासाठी निवेदन देण्यासाठी आलेले. तर माझा प्रश्नाला या प्रशासनाला एवढाच त्या ठिकाणी सवाल आहे की जर उद्या आपण त्या चार तारखेला ते सुनावणी ठेवलेले म्हणतायत, पण त्याच्या आधी हे जे तक्रारदार आहेत हे स्वतः येऊन त्यांनी तक्रार तिथं दिली का? जर त्यांनी तक्रार दिलेली नसेल, बोगस तक्रार आलेली असेल तर ज्यांनी बोगस तक्रार दिली त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार? हाही आमचा नगर तालुक्यातील जनतेचा हा प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी ज्या मंडळींना माननीय अक्षयदादा कर्डिले यांची भीती वाटत आहे त्यांनी त्या ठिकाणी असा पडद्यामागून खेळ न करता त्या ठिकाणी समोरासमोर येऊन बोलावे एवढंच मी त्या ठिकाणी सांगतो. आणि कुठलीही प्रकारची नगर तालुक्यातील जनता अशा गोष्टींना भीक माग घालणार नाही एवढंच या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी मी निवडणूक निर्णय अधिकारी प्रशासनाचा त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
आज सकाळी पिंपळगाव माळवे या ठिकाणी आमच्या मौजे तलाठी भाऊसाहेब या ठिकाणी पिंपळगाव माळवे या ठिकाणी साडेदहा वाजता आले आणि त्यांनी आमचे मित्र ग्रामपंचायत सदस्य इंद्रभान बारगळ बारगळ यांना फोन केला का तुम्ही तातडीने तलाठी कार्यालयात या. तर हे हे व्यक्ती नेवाशाला त्यांच्या घरगुती उपचारासाठी त्यांच्या पाहुण्यांना घेऊन चालले होते. तर त्यांनी मला फोन केला, बाप्पू तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन बघा तलाठी कार्यालयात कसले नोटीस आलेले आहेत. आम्ही जाऊन बघितलं असताना इंद्रभान बारगळ यांच्या नावाने अडीचशे मतदारांना नोटीस आल्या होत्या. आणि त्या ठिकाणी आम्ही तलाठी भाऊसाहेबांना विचारलं की भाऊसाहेब, इंद्रभान बारगळ हा व्यक्ती असा नाही का तो प्रशासनाकडं त्यांनी एवढ्या लोकांच्या त्यांनी जाऊन विरोधात तो काम करण. आणि मग याच्यामध्ये आम्ही इंद्रभान त्या ठिकाणी त्यांच्या घरच्यांना नेवाशामध्ये ठेवूनच तात्काळ या ठिकाणी तहसील कार्यालयात एस टीने या ठिकाणी आलं. आणि यानंतर आमच्या गावचे मेजर गुंडा असतील, सुधीर गायकवाड असतील, ग्रामपंचायत सदस्य डोंगरगंजचे सरपंच असतील, दत्ता मामा असतील, पैलवान संदीप दादा कर्डिले यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला का तुमच्या गावच्या साठी आणि सगळ्या मतदारसंघातल्या जे आमच्या डोंगरगंज धनगरवाडी याच्यासाठी मिटिंग लावलेली. पण आमचं या निवडणूक अधिकाऱ्यांवर आम्हाला दुपारी डाऊट आला की यांनी काहीतरी या ठिकाणी आमच्या गावातल्या मतदारांच्या बाबतीत काहीतरी काळा बाजार केलाय, कोणाच्या तरी दबावाखाली त्यांनी हे काम केलं. या ठिकाणी राजकीयदृष्ट्या राजकीयदृष्ट्या इंद्रभानचं त्यांची पार्टी वेगळी आणि आमची पार्टी वेगळी. गावामध्ये अशी त्या व्यक्तीला आज गावातील अडीचशे ते दीडशे लोकांनी स्वतः फोन करून का आमचे नाव का काट केले, उद्या त्या व्यक्तीला काही झालं तर याची पूर्णतः जबाबदारी या निवडणूक अधिकाऱ्यांची असेल. याची मी आमच्या प्रशासनावर याची मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने व त्या मतदारांचे आणि त्या मतदारांचं जर नावं जर या यादीमधून होणाऱ्या पोटनिवडणुकीमध्ये जर क कमी आढळण्या आढळण्यात आले नाही तर या निवडणूक अधिकाऱ्यांची आणि या प्रशासनाची पूर्णतः जबाबदारी राहील. या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी अर्ज, कुठल्याही प्रकारचं त्यांनी निवेदन दिलेलं नाही. त्यांनी आता स्वतः त्यांच्या हस्तलिखित शहानिशा केली का साहेबांना त्यांनी स्वतः विचारलं, साहेब मी मी आलो होतो काही अर्ज द्यायला, साहेबांनी त्याच्या टाळाटाळीची उत्तर या ठिकाणी दिलेले आहेत. आणि याच्यानंतर या निवडणूक अधिकाऱ्यांनी असा कुठला जर निर्णय घेतला तर आम्ही सर्व कार्यकर्ते शिवाजीराव कर्डिले साहेबांचं गेली पंचवीस तीस वर्षापासून या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी काम करतात आणि पुनरुपी जर या अधिकाऱ्यांनी जर असं काम केलं तर येत्या दोन तीन दिवसात या प्रशासनाला या ठिकाणी आम्ही काम करून देणार नाही याची या निवडणूक अधिकाऱ्यांनी जबाबदारी घ्यावी एवढं बोलून थांबतो.
नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघातील प्रारूप यादीच्या हरकती संदर्भामध्ये नगर तालुक्यातील च्या राहुरी आणि पाथर्डी आणि नगर तालुक्यातील चाळीस गावामध्ये हे जाणीवपूर्वक खोट्या हरकती या ठिकाणी घेण्यात आल्या आणि ह्या हरकतीचा निषेध म्हणून माननीय अक्षयदादा कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निर्णय निवडणूक अधिकारी उबाळे साहेब यांची सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते व सर्व सर्व पदाधिकारी यांची आम्ही या ठिकाणी आता भेट घेतली आणि सर्व गावातील सर्व कार्यकर्त्यांच्या निदर्शनात एकच आले की सगळे तक्रारदार या ठिकाणी खोटे आहेत आणि खोटे असून कुणी नवऱ्याच्या विरुद्ध बायकोची तक्रार आणि त्यात विशेष अशी एक घटना म्हणजे माननीय अलकाताई शिवाजीराव कर्डिले आणि प्रियंकाताई अक्षयदादा कर्डिले यांच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी दुबार नावं आहेत अशी या ठिकाणी तक्रार केली गेली. म्हणजे माझं तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांना विनंती आहे की ज्यावेळेस आपण तक्रार या ठिकाणी घेतो तर त्या यादीमध्ये, त्या गावच्या यादीमध्ये या डबल दुबार यादीचे नाव त्या तक्रारदाराने त्या अर्जामध्ये नोंदवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने ती तक्रार तुम्ही घेतली पाहिजे. या सगळ्या खोट्या तक्रारी एकाच व्यक्तीने राहुरीच्या वाड्यावरून या ठिकाणी केलेल्या आहेत आणि या वाड्यावरून केलेले माननीय माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी हे सगळ्या उद्योग या ठिकाणी घातलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये तेढ निर्माण करून प्रत्येक वाद निर्माण करण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे. आणि काही कार्यकर्त्याच्या त्यांना माहीत सुद्धा नाही की माझ्या नावाने या ठिकाणी तक्रार केलेली आहे. माझ्या गावातील अठ्ठावन्न तक्रार या ठिकाणी दाखल केलेल्या आहे आणि त्यामध्ये कोण अभय सिंग गायकवाड नावाचा व्यक्ती आमच्या गावामध्ये राहिला सुद्धा नाही. म्हणून माझी प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे की आपण ज्या तक्रारी दुबार नावाच्या घेतल्यात त्या कोणत्या कोणत्या यादीमध्ये ते दुबार नाव आहेत ते यादीचा भाग क्रमांक आणि ती यादीची झेरॉक्स त्या अर्जाला जोडली गेलेली पाहिजे होती. अन्यथा आपण ज्या या ठिकाणी ज्या चार तारखेला सुनावणी ठेवली ह्या सुनावणीला अठ्ठावन्न लोक किंवा कोणाच्या दोनशे लोक, कोणत्या गावामध्ये शंभर लोक, पाचशे लोक, हे लोक या ठिकाणी कशा पद्धतीने आणायचे ही कुणी आणणार नाही. आणि कोणते दुबार नाव आहेत ते तुम्ही शोधा आणि जे तक्रार खरे का खोटे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. न झाल्यास आम्ही अक्षयदादा कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभा केल्याशिवाय राहणार.
News today twenty four, Ahilyanagar.